प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. प्रियजनांनो, धड्याचा अभ्यास करत असताना आपण आज बुधवारचा जो भाग पाहणार आहे, ख्रिस्ताची चित्तवृत्ती, त्याला 21 जानेवारीच्या अभ्यासक्रमामध्ये आपण पाहणार आहोत. धड्याचं पुस्तक खूप सुंदर आहे प्रियजनांनो, पाहत चला, ऐकत चला, अभ्यास करा. कदाचित माझ्या व्हिडिओ नंतर सुद्धा अनेक गोष्टी तुम्हाला वाचल्यानंतर पाहावयास मिळतील. चला तर प्रियजनांनो, आज आपण आजचा धडा सुरू करूया. आणि आजच्या धड्याचं जे शीर्षक आहे ख्रिस्ताची चित्तवृत्ती, जो चौथा धडा आहे आणि बुधवारचा भाग आपण पाहणार आहोत. आणि ही ख्रिस्ताची चित्तवृत्ती कशा प्रकारे होती याबद्दल ही माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे त्यासाठी मुख्य वचन आहे ते मत्तयचं पुस्तक 23वा अध्याय 11 आणि 12 वचन मी वाचणार आहे. विशेष प्रकारे लक्षात असू द्या की हा छोटासा व्हिडिओ मी एक भाग म्हणून करत आहे. दुसरा भाग बुधवारच्याच विषयाचा असेल, तो मी दुसरा व्हिडिओ असेल, तर कृपा करून जास्त लांब व्हिडिओ होऊ नये म्हणून मी दोन भागामध्ये एक एक भाग, एक एक विषय जो आहे तो करत असतो. पहिला भाग आज आपण पाहणार आहोत मत्तयाचं पुस्तक 23वा अध्याय आणि 11 आणि 12 वचन असं म्हणतं, पण तुम्हामध्ये जो मोठा असेल त्याने तुमचा सेवक व्हावे. जो कोणी स्वतःला उंच करील तो नमविला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवील तो उंच केला जाईल. खूप सुंदर असं वचन आपल्याला आज शिकायला मिळणार आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आजच्या वचनामध्ये आपण शिकणार आहोत की नम्रतेतून किंवा नम्र वृत्तीमधून खरी महानता कशी आहे. येशू ख्रिस्त या वचनातून आपल्याला जगाच्या विचारसरणीपेक्षा वेगळी जीवनशैली शिकवताना आपल्याला दिसत आहे. जग काय म्हणतं आणि येशू ख्रिस्त काय म्हणतं याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. जग म्हणतं मोठे व्हा, सत्ताधारी व्हा, लोकांनी तुमची सेवा करावी, तुम्ही लोकांच्या मध्ये सर्वात मोठे असावे. आणि बऱ्याच आपल्या सर्वजणांची हीच वृत्ती आहे की आम्ही सगळ्यात वेगळं आणि सगळ्यात मोठा असावं, परंतु ही जगाची शिकवण आहे. येशू ख्रिस्त म्हणतो की जो सेवक आहे तो खरा मोठा मनुष्य आहे देवाच्या दृष्टीनं, आणि विश्वासक या नात्यानं आम्ही देवाच्या दृष्टीनं जे योग्य आहे तेच आम्ही जीवन जगलं पाहिजे. देवाच्या राज्यातील जी महानता आहे त्याची व्याख्या काय आहे? देवाच्या राज्यात महानता म्हणजे पद, अधिकार किंवा प्रसिद्धी याला काहीही व्हॅल्यू नाही, परंतु देव राज्यामध्ये सेवा, नम्रता आणि प्रेम हीच खरी महानता मानली जाते. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही नम्रतेनं इतरांचा सेवक बनलं पाहिजे. नम्रतेनं आम्ही इतरांच्या वरती प्रेम केलं पाहिजे. ही खरी शिकवण बायबलची येशू ख्रिस्तानं आपल्याला दिलेली आहे किंवा ही बायबलची शिकवण आहे. प्रियजनांनो, मनुष्य नम्र का असावा? कारण गर्व जो आहे तो माणसाला पतनास घेऊन जातो. कोणत्याही प्रकारचा गर्व असू द्या मग तुमचा, आणि विशेष प्रकारे ऍज अ बिलीवर्स तुम्ही कधीही गर्व करू शकत नाही, कारण की गर्व हा नेहमी पतनास घेऊन जातो. जो स्वतःला उंच करतो प्रियजनानो, तो जो स्वतःचा गौरव करतो तो देवापासून दूर जाण्याचा खूप मोठा धोका पत्करत असतो. तो देवापासून दूर जात असतो. देव प्रियजनानो, वचन म्हणतं की देव गर्विष्ठांचा विरोध करत आलेला आहे, पण नम्रजनांच्यावर तो कृपा करतो. नम्रतेला नेहमी ज्या लोकांच्या मध्ये नम्रता दिसते त्या लोकांना देव नेहमी उंचवताना आपल्याला पाहावयास मिळतं प्रियजनांनो. कारण की नम्र माणूस स्वतःचा नव्हे तर देवाचा गौरव नेहमी पाहत असतो. देवाच्या गौरवासाठी जगणं त्याला खूप आवडत असतं आणि त्यासाठी तो नेहमी नम्रतेने वागत असतो. अशा व्यक्तीला योग्य वेळी देव स्वतः उंच करत असतो. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त सर्वोत्तम या नम्रतेचं उदाहरण आपल्याला पाहावयास मिळतं. येशू स्वतः देवाचा पुत्र होता, हे आपल्याला माहित आहे. तो देवाचा पुत्र आहे आणि जरी देवाचा पुत्र असला, लाखो हजारो करोडो मोजता येणार नाही तेवढे देवदूत त्याच्या पुढे जरी स्वर्गामध्ये नतमस्तक होत होते, तरी तो ख्रिस्त सेवक बनला. तो माणसांचा सेवक बनण्यामध्ये त्यानं पुढाकार घेतला. शिष्यांचे त्याने पाय धुतले आपल्याला माहित आहे आणि क्रुसावर स्वतःला अर्पण केले. इतक्या मोठ्या प्रमाणात येशू ख्रिस्त जो आहे तो नम्र झालेला आपल्याला पाहावयास मिळतं. यातून आपल्याला शिकायला मिळतं की ख्रिस्ती जीवन म्हणजे सेवेचे, नम्रतेचे आणि आज्ञाधारकतेचे जीवन असायला हवे. जर आम्ही ख्रिस्ताकडे पाहिलं तर या गोष्टी आपल्याला नक्कीच पाहावयास मिळतात. आणि म्हणून प्रियजनांनो, आजच्या जगामध्ये सर्वात मोठा आणि अत्यंत IMP महत्वाचा लाखो रुपयाचा प्रश्न जर कोणता असेल तर तो प्रश्न आहे, मी सेवा करतो की माझी सेवा व्हावी अशी अपेक्षा ठेवतो? या दोन्हीमधून कोणता आहे? माझ्या जीवनातून देवाचा गौरव होतो का माझा गौरव व्हावा असं मला वाटतं? हे खूप मोठे प्रश्न आहेत. ख्रिस्ती विश्वासक या नात्यानं आम्ही या प्रश्नांच्याकडे विशेष असं लक्ष दिलं पाहिजे. प्रियजनांनो, बायबल नेहमी वेळोवेळी आपल्याला अनेक वचनांच्या मधून सांगत आहे की आम्ही नम्र असलं पाहिजे. प्रियजनांनो, बायबल असं सांगतो, जो कोणी पहिला किंवा अगोदरचा व्हावयास पाहतो तो सर्वात शेवटचा व सर्वांचा सेवक असला पाहिजे. मार्कचं पुस्तक 9 अध्याय 35 वचन.
परत मार्कच्या पुस्तकामध्येच आम्ही पाहतो की मार्क 10वा अध्याय 45 वचन असं म्हणतं, मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यावयास नव्हे तर सेवा करायला आणि अनेकांच्या साठी आपला प्राण खंडणी म्हणून द्यायला आला होता. म्हणजे तो कोण? प्रभू येशू ख्रिस्त. प्रियजनांनो, लूकचं पुस्तक 14 अध्याय 11 वचन आपल्याला काय सांगतं? जो कोणी स्वतःला उंच करतो तो खाली किंवा नमविला जाईल आणि जो स्वतःला नम्र करतो किंवा नमवितो तो उंच केला जाईल. कोणाद्वारे? प्रभूद्वारे. माणसं तुम्हाला आणि मला नम्र नीच करू द्यात किंवा आम्हाला खाली दाबू द्यात, माणसांच्या समोर आम्हाला नम्र होता आलं पाहिजे, कारण की प्रभू त्याचा रिझल्ट देणार आहे. त्याचा निकाल हा आहे की प्रभूद्वारे आम्ही उंच केले जाऊ. नीतिसूत्र 16 अध्याय 18 वचन मला खूप आवडतं आणि बऱ्याच संदेशांच्या मध्ये हे मी वचन वापरतो. ते वचन असं म्हणतं, गर्व नाशाच्या आधी येतो. जो गर्व आहे तो आला की समजून घ्यायचं की नाश हा त्याच्या पाठोपाठ येणारच आहे आणि अहंकार पतनाच्या आधी येतो. सुंदर वचन आहे, गर्व नाशाच्या आधी येतो आणि अहंकार पतनाच्या आधी येतो. नीतिसूत्र 16 अध्याय 18 वचन असं सांगतं. याकोबाचं पुस्तक 4था अध्याय आणि 10वं वचन म्हणतं, प्रभू समोर नम्र व्हा, तो तुम्हाला उंच करेल. प्रभू समोर नम्र व्हा. ख्रिश्चनांना, विश्वासकांना वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही नम्र असलं पाहिजे. प्रियजनांनो, पहिले पेत्र 5वा अध्याय 5 ते 6 वचन वाचल्यानंतर खरंच आमच्या अंगावर काटा आला पाहिजे, कारण देव या पवित्र वचनामध्ये म्हणतो, देव गर्विष्ठांचा विरोध करतो पण नम्र जनांच्यावर तो कृपा करतो. देवाच्या सामर्थ्यवान हाताखाली नम्र व्हा. किती सुंदर वचन. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की फिलिप्पैकरास पत्र 2रा अध्याय 5 ते 8 वचनावरती या बुधवारच्या भागामध्ये आम्ही पाहणार आहोत. येशू ख्रिस्त नम्र होता. तसंच या बुधवारच्या भागामध्ये म्हणण्यात आलेलं आहे इब्रीकरास पत्र 14 अध्याय आणि 15वे वचन, जे मी इथं बायबलमध्ये काढून ठेवलेलं आहे, कारण आपल्या सर्वांच्या दुर्बलतेविषयी त्याला ज्याला सहानुभूती वाटत नाही असा आपला प्रमुख याजक नाही, तर तो सर्व प्रकारे आपल्याप्रमाणे पारखलेला होता, तरी निष्पाप राहिला, नम्र राहिला, निष्पाप राहिला. येशू ख्रिस्ताची ही ओळख आहे. तसंच पुढे देखील एक वचन देण्यात आलेलं आहे. इब्रीकरास पत्र 5वा अध्याय 8वं वचन आपल्याला सांगतं की येशू ख्रिस्त तो पुत्र असताना देखील जे दुःख त्यानं सोसलं तेणे करून तो आज्ञांकितपणा शिकला. आणि प्रियजनानो, येशूने आपल्या पित्याच्या इच्छेशी समर्पण नेहमीच पूर्णपणे समर्पण दाखवलेलं होतं. जी देवाची इच्छा आहे, त्याच्या पित्याची इच्छा आहे, त्या पित्याच्या इच्छेला त्यानं नेहमी स्वतःचं समर्पण दाखवलेलं आहे. आणि येशू ख्रिस्ताच्या जीवनात असा क्षण कधीच आला नाही. वचन म्हणतं किंवा धड्याचा अभ्यास म्हणतं की असा क्षण येशू ख्रिस्ताच्या जीवनात कधीच नव्हता जेव्हा त्याने देवासमोर नम्र होण्यास, समर्पण करण्यास नकार दिला. कधीच नाही, रोज, डेली. आणि म्हणून प्रियजनानो, आम्ही रोजच्या जीवनामध्ये परमेश्वरासमोर नम्र असणं खूप खूप गरजेचं असं आहे. इतरांचा सेवक होणे किंवा नम्र होणे म्हणजे दुर्बलतेचं प्रतीक नव्हे. सेवक म्हणजे सर्वापेक्षा प्रेम मोठे मानणारा माणूस, सर्व गोष्टीपेक्षा प्रेम मोठं मानणारा माणूस. आणि म्हणून प्रियजनानो, नम्रता ही नेहमी सर्व प्रकारे चांगली आहे. जेव्हा गर्व माणसाला होतो ना प्रियजनानो, गर्व कधीच आरडाओरडा करत माणसामध्ये येत नाही. गर्व हळूच माणसाच्या मनामध्ये शिरकाव करतो, माणसाच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण करतो. तो आपल्या मनाला आणि माणसाला शिकवतो की तू इतरांच्या पेक्षा चांगला आहेस, तुला मान मिळायलाच हवा. अशा प्रकारच्या गोष्टी गर्व आपल्या मनामध्ये टाकत असतो. पण देवाचं वचन आपल्याला सांगतं, गर्व शेवटी आपल्याला खाली आणतो. आणि म्हणून नम्रता देवाला प्रिय आहे. नम्र माणूस स्वतःला कमी लेखत नाही, तर तो फक्त देवाला केंद्रस्थानी ठेवून आपलं कार्य पूर्ण करत असतो. येशू ख्रिस्ताचं उदाहरण किती मोठं आहे प्रियजनो आपल्यासमोर. येशू ख्रिस्त एक नम्रतेचं फार मोठं प्रतीक. येशू किंग ऑफ the king, राजा होता, पण त्यानं सिंहासन स्वीकारलं नाही, तर त्यानं क्रूस निवडला आमच्यासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी. त्याने आज्ञा दिल्या नाहीत, कोणालाही आज्ञा दिल्या नाहीत किंवा अधिकारानं तो आज्ञा न देता त्यानं उलट पाय धुतली. नम्रतेचं प्रतीक. त्याने स्वतःचा जीव कधीच राखून ठेवला नाही किंवा वाचवला नाही, तर त्यानं जगाच्या कल्याणासाठी आपला प्राण दिला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी जसा चाललो तसं तुम्ही देखील चाला. प्रियजनांनो, आपल्याला खूप मोठा हा अहवाल शिकवत आहे, तो आपण कृपा करून लक्षात घेतला पाहिजे. मी सेवा करतो की माझा मान शोधत आहे, मला कुठंतरी मान सन्मान मिळावा, मला काहीतरी उंचवलं जावं, याकडे माझं लक्ष आहे का मी सेवा करण्यासाठी इथं आहे? माझ्या नम्रतेतून लोकांना ख्रिस्त दिसतो का? हा खूप मोठा प्रश्न आहे. मी खाली वाकायला सदैव तयार आहे का? होय माझ्या प्रियजनानो, माझा प्रभू येशू ख्रिस्त आणि तुमचा प्रभू येशू ख्रिस्त असाच होता.